विधानसभेच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणावरती झालेल्या चर्चेच्या वेळी भाजप आमदार नितेश राणे यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी आरक्षणाचे दाखले देण्यास सध्या विरोध केलाय. त्यामुळे मराठा समाज चांगलाच पेटलाय.
आज Dhule मराठा सकल समाजातर्फे नितेश राणेला प्रतिकात्मक कुत्रा बनवून, कारण मरा मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांना एकेरी शब्दात बोलला आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुणबी नसावे असं वक्तव्य केलं, हे चुकीचं आहे. मराठा समाजाला हे मान्य नाही, कारण ज्या जाती ओबीसीत गेल्या त्या जाती काही संपल्या नाही. मराठा समाजाला जर कुणबीमधून ओबीसीत भेटत असेल तर यांनी घोडा घालू नये आणि जर हे यांचा बोलता धनी जर दुसरा असेल तर याच्या पुढे एकेरी शब्दात मनोज जरांगे पाटलांना बोलला आणि आरक्षणाच्या संदर्भात बोलला तर यापेक्षा बी तीव्र स्वरूपात मर मराठा समाज नितेश राणेचा समाचार घेतल्याशिवाय सोडणार नाही. कारण एकेरी शब्द हा मराठ्यांची संस्कृती नाही. ही जर तुझ्या बापाची संस्कृती असेल नारायण राणेची तर मग तुला जशा तसं उत्तर दिलं जाईल. यापुढे मोलाचा सल्ला आहे मराठा समाजातर्फे, एकेरी शब्दात आणि आरक्षणाच्या संदर्भात तू कुठे तोंड घालू नको, कारण तुझे नार नारायण राणेचं कुटुंबाने मराठा समाजासाठी कोणतंही योगदान दिलेलं नाही याची तू भावना ठेव आणि याच्या पुढे जर एकेरी शब्दात बोलला तर त्यापेक्षा बी तीव्र स्वरूपात तुला उत्तर दिलं जाईल.